आ, महाराज, महाराज, मी श्रावण बाळ आहे. मी माझ्या आई वडिलांना घेऊन काशी यात्रे. माता मा आता अंधार पडू लागलेला आहे, तेव्हा आपण ह्या अरण्यामध्ये इथे मुक्काम करू आणि उद्या सकाळी उठून आपण पुढच्या काशी यात्रेसाठी निघू. बाळा श्रावणा, आम्हाला खूप तहान लागली आहे, आमच्यासाठी पाणी घेऊन येशील का? ठीक आहे, मी पाणी घेऊन येतो. इथं जवळच तुला दिसत आहे, मी पाणी घेऊन येतो. बराच वेळ झाला मी या अरण्यामध्ये फिरतो आहे, परंतु मला हवी तशी शिकार अजूनही सापडलेली नाही. आता थोडा वेळ वाट बघू आणि मग नंतर अयोध्येला प्रस्थान करू. हा कसला आवाज? बहुतेक पाण्यापाशी कोणतरी जनावर आलेलं दिसते. आपण त्याची शिकार करू. आ आ आ आ
आला तो धावूनी आला काळ, पडला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ होऊनी बाळ, तो पडला जाऊन चोप, तो पडला जाऊनी चोप.
आ आ. अरे, हा तर कोणा मानवाचाच आवाज दिसतो. बघूया कोण आहे ते. अरे, हा तर एक लहान मुलगा दिसतो. कोण असावा तो? आ, महाराज, महाराज, मी श्रावण बाळ आहे. मी माझ्या आई वडिलांना घेऊन काशी यात्रेकरता चाललो होतो. रात्र झाली म्हणून मी इथे मुक्काम केलेला आहे. माझे आई वडील फार तहानलेले आहेत हो, आणि त्या वृक्षाखाली तिथे ते बसलेले आहेत. त्यांना खूप तहान लागली. महाराज, महाराज, एकच काम करा, त्या त्या माझ्या वृद्ध आई वडिलांना पाणी नेऊन द्या हो, पाणी, पाणी नेऊन द्या. आ अरे अरे अरे, हे काय माझ्या हातून पाप झालं? या मुलाचा माझ्या माझ्या हातून असा अंत झाला. अरे देवा, मी आता काय करू? हे मुला, मला माफ कर. हे मुला, मला माफ कर. मी तुझ्या आई वडिलांना पाणी देऊन घेतो. बहुतेक हेच वृद्ध जोडपं म्हणजे त्या श्रावण बाळाचे आई वडील असतील. माता तात, मी पाणी आणले आहे. श्रावण बाळा, आलास तू? दे दे आम्हाला पाणी दे, आम्हाला खूप तहान लागली आहे रे. माता तात, मी मी श्रावण बाळ नाही. मी अयोध्येचा राजा दशरथ आहे आणि माझ्या हातून चुकून आपल्या श्रावण बाळाचा अंत झाला. काय, श्रावण बाळाचा अंत झाला? आ आ आ, अरे काय केलंस तू हे? आमच्या म्हातारपणीचा आधार काढून घेतलास तू. अरे तू काय केलंस तू? आता आम्ही आमचं आयुष्य कसं जगणार? एकाच आशेवर जगत होतो, श्रावण बाळाच्या आशेवर. आणि राजा, राजा तू हे काय केलंस? राजा, नाही राजा, तुला क्षमा नाही. राजा, आम्ही तुला शाप देतोय राजा, तुझाही असाच असाच पुत्र वियोगाने अंत होईल, पुत्र वियोगाने अंत होईल. आ. धन्यवाद.